मुंबई सहित Maharashtra मध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आणि मतदानाचा आज दिवस आहे. आज पंधरा जानेवारी रोजी मतदानाची तारीख असून काल मुंबई येथे मातोश्रीवर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयातून दिल्लीवरून मिश्रा नावाचे एक ग्रस्त काल रात्री मध्यरात्री तीन वाजता मातोश्रीला येऊन उद्धव ठाकरेची गुप्त भेट यांनी घेतलेली आहे. आज आपण बघत आहोत की ठाकरे बंधू भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याचं आव्हान आणत आहेत. बीजेपीच्या विरोधामध्ये पर्याय म्हणून आपण महापालिकेत लढत आहोत असं देखावा करत आहेत. मग असं काय झालं की मतदानाच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री तीन वाजता मिश्रा नावाचे ग्रस्त दिल्लीवरून कशासाठी आले होते, हा एक प्रश्न समोर येत आहे. आम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार त्या बैठकीमध्ये आज कोणकोणत्या जागेवर एकमेकाला मदत करायची आहे, संभाव्य निकाल लक्षात घेता महापौर निवडीपर्यंत आपण कशा पद्धतीनं सोबत येऊ शकतो, म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप हे एकत्रित येऊन महापौर देण्यापर्यंतच्या नियोजन कालच्या त्या बैठकीमध्ये झालेलं आहे, अशी आम्हाला सूत्रांकडून माहिती आलेली आहे. ही बाब मातोश्रीवरचे सीसीटीव्ही आहेत, पोलिसांचं पण तिथं कव्हरेज असतो, त्यामुळं रात्री तीन वाजता कोण आले कोण भेटले ही बाब लोकांपुढे आली पाहिजे. आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की जेवढे संविधानवादी सेक्युलर मतदार आहेत मुंबईचे आणि Maharashtra चे, त्यांनी या ठाकरे बंधूंच्या या सगळ्या खेळीला समजून घ्यावं की डायरेक्ट इनडायरेक्ट बीजेपीकडे कल हा जाताना दिसत आहे. त्यामुळे सेक्युलर मतदारांनी खास करून फुले आंबेडकरवादी मायनॉरिटी मुस्लिम मतदारांनी आपलं मतदान करताना काल रात्रीची घटना लक्षात ठेवूनच मतदान करावं. आपल्याला या Maharashtra त संविधान आणि संविधानवादी व्यवस्था वाचवायची असेल तर आपल्याला संविधानवादी लोकांच्या पाठीशी ताकदीनं उभं राहण्याची गरज आहे.
ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडी आरोप करताना दिसते, त्याचे काय पुरावे वंचितकडे आहेत जेणेकरून तुम्ही भेटीगाठीची गोष्ट बोलताय?
माध्यमांना आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही जे माहिती तुम तुमच्या समोर आणलेली आहे ही माहिती समोर आणण्यासाठी मातोश्रीचे सीसीटीव्ही फुटेज जर तपासले तर मध्यरात्री तीन वाजताची भेट आहे, म्हणजे अडीच ते साडेतीन मधले सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सगळं पुरावा समोर येऊ शकतो.
मुंबईचा हा विषय असताना नांदेडमधून प्रेस का घेतली? मुंबईमध्ये तुमचे अनेक नेते येतात, शहराध्यक्ष असतील, तुमचे प्रवक्ते असतील किंवा तिथे तुमचे उमेदवार असतील, निवडणूक प्रभारी असतील किंवा बाळासाहेब असतील.
मी Maharashtra मी मी प्रदेशाचा नेता आहे, मी Maharashtra च्या राज्याचा उपाध्यक्ष आहे.
आणि सु- आम्हाला केंद्रीय कार्यालयातून आलेल्या सूचनानुसार, उपलब्धतेनुसार राज्याचे नेता राज्य पातळीचा कोणताही विषय कुठूनही हाताळू शकतो. हा विषय Maharashtra चा आहे, Maharashtra च्या अ, स्वाभिमानाचा आहे. त्यामुळे Maharashtra च्या जनतेला, मुंबईच्या जनतेला नांदेडमधून सुद्धा ऍड्रेस करता येऊ शकते.
मातोश्री मधले जे फुटेज आहेत, वंचितच्या हाती काही लागलेत काय? काही फोटो वगैरे काही लागलेत का? तुम्ही मातोश्रीकडे जाऊन म्हणताय, आता ते फोटो वगैरे काय हाती लागलेत का?
नाही नाही आता आम- आम्हाला सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे आणि खात्रीशीर माहिती आहे. त्यामुळं अशा अनेक गोष्टी आहेत. तिथं रेकॉर्ड राहतो, गेटवर रेकॉर्ड राहतो, कोण आले कोण गेले. तिथं फक्त मातोश्रीचे बाउन्सर नसतात तर Maharashtra चे पोलीस सुद्धा राहतात. त्यामुळे ही माहिती जगासमोर येऊ शकते.
ठीक होतं.